महात्मा बसवेश्वर आणि कैलासवासी आनंदराव देवकते यांचं आगामी काळात स्मारक बनवणं ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याचं सोमनाथ वैद्य यांनी सांगितलं.
मानव धर्म के जयवागली, धर्मदिंदले विश्व के शांती. श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू रेणुकाचार्य श्री पंचाचार्य बृहन्मठ आहेरवाडीत मठाधिपती रेवणसिद्ध शिवाचार्य यांच्या आशीर्वादानं श्रावण मासानिमित्त पुराण प्रवचन कार्यक्रमासाठी स्वयं शिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे भावी आमदार सोमनाथ वैद्य यांनी उपस्थित राहून दर्शन घेतलं. यावेळी पुराणपूज्य सिद्धरामय्या शास्त्री यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी धर्मसभेला संबोधित करताना ते म्हणाले की, मी दक्षिण सोलापूर तालुक्याचा विकास करण्यासाठी समाजकारणात येत आहे. मला येथील जनतेनं ताकद आणि आशीर्वाद दिल्यास मी दक्षिण सोलापूर तालुका सुजलाम सुफलाम बनवणार याची मी तुम्हाला खात्री देतो. आजवरच्या प्रशासनातील अनुभवाचा फायदा हा दक्षिणकरांसाठी करेन आणि दक्षिणमधील महापुरुषांची स्मारकं उभी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून विशेष निधी आणेन. तसंच कैलासवासी आनंदराव देवकते यांचं स्मारक उभं करण्यासाठी आपण मंत्रालय स्तरावर काम करणार असल्याचं सोमनाथ वैद्य यांनी स्पष्ट केलं. आपण सर्वांना सोबत घेऊन काम करू अशी ग्वाही त्यांनी दिली. या प्रसंगी आहेरवाडी महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नागनाथ बोरुटे, दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष ॲडव्होकेट रविकांत पाटील, सिद्धाराम बाके, सोमनाथ देशमुख, रमेश थंब, रामचंद्र बोरुटे, विश्वनाथ आलुरे, श्रीशैल हेळतोट, अशोक जंपा, बसनिंग बाके, संगमेश्वर दिंडोरे, शिवानंद छप्पेकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.